नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, टायटल आणि थंबनेल पाहून तुम्ही पाहिलंच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, चालू सीझनमध्ये नव्या खोंडांनी किंवा आदत खोंडांनी आणि अनेक बऱ्याच नामांकित बैलांनी यंदाचा सीझन दणक्यात गाजवला आहे. तर मित्रांनो, त्यापैकीच आज आपण टॉप पाच बैल पाहणार आहोत ज्यांनी यंदाचा सीझन खरंच दणक्यात गाजवला आहे. तर या व्हिडिओला आपण पाच ते एक असे नंबर देणार आहोत. तर हे नंबर दिलेत म्हणजे कोणता बैल डावा उजवा किंवा कोणता बैल कमी जास्त असा कोणताच नाही आहे, कारण या पाच बैलांनी कधी ना कधी एकमेकांची गाडी मारली आहे, कधी ना कधी एकमेकांना पराजित केलं आहे. त्यामुळे कमी जास्त कोणत्यालाही लेखायचं नाही मित्रांनो. हे मला वाटतं की हे टॉप पाच बैल असू शकतात दोन हजार तेवीसमधले. तर मित्रांनो, पाहूया हे बैल कोणते आहेत. तर तर मित्रांनो, यामध्ये नंबर पाचवर आहे घरणिकीचा राजा आणि ट्रिपल हिंद केसरी सर्जा. त्यामध्ये पहिल्यांदा आपण राजाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. मित्रांनो, राजाबद्दल सांगायचं म्हणजे राजा अतिशय गरीब शेतकऱ्याचा खोंड आहे मित्रांनो. तो एक वर्षापूर्वी त्याला कोणीसुद्धा ओळखत नव्हतं. राजाचा प्रवास हा अत्यंत खडतर आहे. सुरुवातीला त्याच्या मालकांना पैरे मिळत नव्हते. पैऱ्यासाठी अनेक लाखो रुपयांची त्यांनी वायदे दिली. त्यानंतर बैल हळूहळू उजेडात येत गेला. त्यामध्ये सांगायचंच म्हणलं तर अजितदादा केसरी मै मैदानामध्ये रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत पळून त्याने सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही टॉपची गाडी मारली होती. पण त्यानंतर दहिवडीमध्ये बकासूरसोबत पळून एक नंबर केला होता. त्यानंतर शेवाळ्याबांच्या bavryaसोबत पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये चौथा क्रमांक मिळवला होता. त्यानंतर घरणिकीमध्ये मध्येच पार पडलेलं गारळेवाडी फाटीला मैदान, त्या मैदानामध्ये आदत लक्ष्मणरावसोबत पळून बकासूरची गाडी सेमीला मारली होती. त्यानंतर मित्रांनो, बैल वर्षभर झालं कंटिन्यू गुलालात आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा बैल आहे पाच नंबरवर, तो म्हणजे ट्रिपल हिंद केसरी सर्जा. तर मित्रांनो, सर्जाबद्दल सांगायचं म्हणलं तर सर्जा चालू सीझनमध्ये आणि बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये सगळ्यात सर्वाधिक विक्रमी रक्कम येणारा बैल आहे मित्रांनो. तो पहिल्यांदा गौतम भैया काकडे यांच्याकडे होता. त्यानंतर निंबाळकर सरांनी तो घेतला. तब्बल एकसष्ट लाख रुपयाची विक्रमी खरेदी झाली मित्रांनो. सर्जानं आजपर्यंत अजितदादा केसरी मैदानामध्ये बकासूरच्या साथीनं प्रथम क्रमांक केला. त्यानंतर सरदार भापकर केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला. त्यानंतर महान भारत केसरी मैदानामध्ये बकासूरच्या साथीनं चतुर्थ क्रमांक मिळवला. त्यानंतर मध्ये पार पडलेलं जुना हिंद केसरी देशमुख पट्टा मैदानामध्ये मथुरच्या साथीनं प्रथम क्रमांक केला आणि ट्रिपल हिंद केसरी होण्याचा मान मिळवला.
त्यानंतर या लिस्टमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे मित्रांनो पिस्टन बावीस अकरा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. तर मित्रांनो, त्यामध्ये आपण पिस्टनबद्दल माहिती घेऊया थोडीशी. पिस्टनने बैलगाडी क्षेत्राची पंढरी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या पेडगाव हिंद केसरी मैदानात पतंगच्या साथीनं दुसरा क्रमांक मिळवला. त्यानंतर गोजूबावीमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. त्यानंतर सरदार भापकर केसरी मैदानामध्ये रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत पळून तृतीय क्रमांक आणि ट्रॅक्टरचे मानकरी झाला. त्यानंतर आद आदत वयातला त्याचा इतिहास जर सांगायचा म्हटला तर आदत वयात त्यानं अनेक नामांकित मैदाने मारले आहेत. त्यामध्ये अनेक टू व्हीलर, अनेक रोख रकमांची बक्षिसे आणि अनेक फोर व्हीलरचा मानकरी झाला आहे मित्रांनो. त्यानंतर चार नंबरला दुसरा बैल आहे तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा महाराष्ट्रामध्ये नामांकित बैलांमध्ये टॉपमध्ये येतो मित्रांनो. त्याचं त्याच्यावर प्रेम करणारे त्याचे चाहते भरपूर आहेत. रायफलला मोठ्या मैदानाचा मोठा शिलेदार म्हणून ओळखलं जातं. तो असा प्रत्येक बैलासारखा तिसऱ्या चौथ्या दिवशी मैदानात येत नाही. तो पंधरा दिवसातनं महिन्यातनं जे नामांकित आणि मोठ्या मानाचे आणि मोठ्या बक्षिसांची मैदान असतात त्या मैदानामध्येच येतो. त्याच त्याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर थोडक्यात त्यानं मासाळच्या शिक्क्यासोबत जे कर्जतमध्ये मैदान पार पडलेलं महाराष्ट्र केसरी त्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक मिळवला होता. त्यानंतर अजितदादा केसरी मैदानामध्ये घरणिकेच्या राजासोबत पळून चांगली गाडी पळाली होती. त्यानंतर वनश्री केसरी पेठनाका परवा झालेलं मैदान, या मैदानामध्ये मित्रांनो कडनं पळून फायनलला एकही गाडी सरळ आली नाही. सगळ्या गाडी लॉबी झाल्या, सगळ्या गाड्या फॉल झाल्या, पण ही एकमेव गाडी होती जी एक नंबर तासावर पळून शेवटपर्यंत व्यवस्थित आली होती मित्रांनो. अतिशय पब्लिकचा ठाम बैल आहे तसा तर घर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल. त्यानंतर त्यानं सरपंच केसरी, स्वराज्य केसरी, सरदार भापकर केसरी असे अनेक नामांकित किताब नावावर केलेत. तर मित्रांनो, रायफलबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो नंबर तीनवर आहे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने आतापर्यंत अजितदादा केसरी मैदानामध्ये सर्जेच्या साथीनं प्रथम क्रमांक केला. त्यानंतर जुना बैलपोळा मैदानामध्ये बादलच्या सोबतीनं एक नंबर केला. कदमवाडीमध्ये सर्जेच्या सोबतीने एक नंबर केला. महान भारत केसरीमध्ये bavryaच्या साथीनं द्वितीय क्रमांक केला. आणि बाब्याच्या नावावर मित्रांनो सलग तेरा ते चौदा फायनल करण्याचा मान आहे. त्यानं सलग तेरा ते चौदा मैदानामध्ये गुलालात राहिलेला असा एकमेव बैल आहे मित्रांनो. आताच्या सध्याच्या चालू शर्यतीमध्ये हे करणं अतिशय कठीण गोष्ट आहे. त्यामुळे बाब्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मित्रांनो नंबर दोनवर आहे महाराष्ट्र महाराष्ट्राचा लाडका आणि बिनजोडचा बेताज बादशाह म्हणून फेमस असणारा मथुर. मित्रांनो, मथुरबद्दल सांगेल तेवढं कमीच आहे, कारण मथुर ज्या मैदानात जाईल त्या मैदानात आपल्या नावाचे छाप सोडतोच. त्यामध्ये मोजकीच नावं घ्यायची म्हणलं तर कर्जतमध्ये महाराष्ट्र केसरी पार पडलं, त्या मैदानामध्ये एक नंबर केला. त्यानंतर वडकीमध्ये जे भारत केसरी सगळ्यात मोठं मैदान झालं होतं त्या मैदानामध्ये लक्ष्मणरावच्या साथीनं प्रथम क्रमांक केला. त्यानंतर पेडगाव हिंद केसरी, अजितदादा केसरी अशा मैदानामध्ये त्याचे गुलाल आहेत. त्यानंतर मध्येच पार पडलेले हिंद केसरी जुना एकसष्ट फाटा मैदान, या मैदानामध्ये सर्जाच्या साथीनं प्रथम क्रमांक केला व हिंद केसरीचा आणि बुलेट गाडीचे मानकरी झाले. त्यानंतर मित्रांनो मुंबईमध्ये तर तुम्हाला माहीतच असेल बिंजोडचा बेताज बादशाह आहे. सलग चार वर्ष अपराजित गाडी आहे बे मथुरची. मथुरला हरवणं मित्रांनो बिंजोडला तरी खूप अवघड आहे. त्यामुळे मथुरचे तुम्ही चाहते असाल तर मथुरबद्दल काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो नंबर एकवर आहे महाराष्ट्राचा लाडका आणि सगळ्यांचा आवडता रुस्तमी आणि षष्टमी हिंद केसरी बकासूर. बकासूरने आजपर्यंत अनेक नामांकित हिंद केसरी मैदाने मारले. त्यामध्ये रुस्तमी हिंद केसरी, पेडगाव हिंद केसरी, कोरेगाव हिंद केसरी, सरदार भापकर केसरी, महान भारत केसरी, पुसेगाव हिंद केसरी अशा मैदानांमध्ये एक नंबर करून हिंद केसरी आणि षष्टमी हिंद केसरी होण्याचा मान मिळवला. त्यामध्ये त्याला सदा मास्तर रेठरेकरांचा महिब्या, राजधानी एक्सप्रेस बलमा, रणजित निंबाळकर सरांचा सर्जा, सोनारपाड्याचा मोठा सोन्या, तर सासवडचा बलमा अशा नामांकित बैलांची साथ मिळाली. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि या सर्व बैलांना आगामी पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो हे सर्व बैल टॉपचे आहेत, त्यामुळं की जरी नंबर दिले असले तरी कोणत्याही बैलाच्या चाहत्याने नाराज व्हायचं काम नाही. आणि तुम्हाला कोणते वाटते टॉपचे बैल ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.